राज्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित केलेल्या शासन निर्णयात धामणगाव रेल्वे मतदारसंघातील धामणगाव रेल्वे व Chandur railway तालुके तसेच जिल्ह्यातील इतर सहा तालुके वगळण्यात आलेले आहेत. या संदर्भात आमदार प्रताप अडसड, आमदार राजेश वानखेडे यांनी विभागीय आयुक्त अमरावती यांची भेट घेतली. यावेळी महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग शासन निर्णयान्वये राज्यातील दोनशे त्रेपन्न तालुक्यांना माहे जून ते सप्टेंबर दोनशे पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित करण्यात आल्या आहेत. परंतु धामणगाव रेल्वे व Chandur railway तालुक्यात तसेच या व्यतिरिक्त जिल्ह्यातील आणखी सहा तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान होऊन देखील सदरील तालुके वगळण्यात आलेली आहेत. यातूनच शेतकऱ्यासह नागरिकांमध्ये संतापाचे व मोठ्या चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. तसेच शेतात उभी पिके पाण्याचा प्रवाहात वाहून गेल्याने शेतकऱ्यांना हातातोंडाशी आलेला घास हिरावून गेला आहे. यावेळी शेतकरी हा मोठ्या आर्थिक संकटात सापडल्याने राज्यात माहे जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधितांना विशेष मदत पॅकेज व सवलती घोषित केलेल्या शासन निर्णयात धामणगाव रेल्वे व Chandur railway तालुक्यात तसेच जिल्ह्यातील वगळलेल्या इतर सहा तालुक्यांचा सुद्धा समावेश करण्यात यावा अशी मागणी आमदार प्रताप अडसड यांनी केली. यावेळी विभागीय आयुक्त यांनी काही तांत्रिक बाबीमुळे सदर तालुक्यांचा समावेश झाला नसून लवकरच या संदर्भात निर्णय येतील व आम्ही अहवाल या संदर्भात पाठवल्याचे स्पष्ट केले. सोबतच आमदार प्रताप अडसड यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, कृषी मंत्री दत्तात्रय भरणे, जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन, अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना पत्रान्वये धामणगाव रेल्वे व Chandur railway व जिल्ह्यातील आणखी सुटलेले सहा तालुके समाविष्ट करण्याची मागणी केली आहे.
विश्वास आहे, कारण काय झालं की थोडे अहवाल मागं पुढं झाल्यामुळं आणि जुलै ऑगस्टपर्यंतचेच पंचनामे गृहीत धरल्यामुळे थोडी ती अडचण झाली असं लक्षात येऊन राहिलं आहे. नेमकं टेक्निकल अडचण माहीत नाही, परंतु शासन निश्चितपणे शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे आणि एवढी मोठी मदत आजपर्यंतची कधी झाली नव्हती तेवढी ऐतिहासिक मदत महाराष्ट्र शासनानं संपूर्ण शेतकऱ्यांना दिलेली आहे आणि शासनही शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेच. परंतु काही टेक्निकल अडचणी, अहवाल मागं पुढं होणं या कारणांमुळे थोडं हे झालं आहे. आम्ही आता कमिशनर मॅडमला भेटलो आणि त्यांनीसुद्धा त्यांचा अहवाल शासनाला पाठवला आहे मागणीचा. आता निश्चितपणे मला असं वाटतं की नवीन जी आर सुधारित निघेल आणि या सर्व शेतकऱ्यांना व सर्व तालुक्यातील सर्व बाधित शेतकऱ्यांना शंभर टक्के न्याय मिळेल.
Maharashtra T V twenty four करिता सचिन करडे, अमरावती.